फोटो काढू का?
थेट श च ने श सम थेट तीन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. पन्नास शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. छप शून्य थेट अठ्ठा थेट एक शून्य एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शुभरात्री सर्वांना.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
कमेंट करा पटापट. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती.
तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
सात आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सर्वांना विनंती आहे. पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
तीन तेरा आता पाहत आहेत एक लाईक.
चॅनलवर नवीन असाल सपोर्ट करा मित्रांनो, सर्वांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो.
एकोणीस आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, पटापट लाईक करा. लाईक केलेलं नसेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती आहे.
बावीस आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट सबस्क्राईब करा भावांनो आपल्या चॅनलला, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर कमेंट करा,
बावीस आता पाहत आहेत तीन लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल.
सोळा आता पाहत आहेत तीन लाईक.
कशा आहात मित्रांनो? कमेंट वाचायची आहे. काय म्हणतात मित्रांनो?
च थेट शे श त निर्माण शे थेट च सोळा आता पाहत आहेत तीन लाईक.
सोळा मित्र आहे मित्रमंडळी, तर लाईक करा लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बारा आता पाहत आहेत तीन लाईक.
बारा लोक आहे शिशीवरती, कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट.
पाच सकाळचे पाच तीन आता पाहत आहेत तीन लाईक. थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब मा री श कॅम मा री हाय श.